जय काडसिद्ध. आताच आपण प्रयागराज इथे जाऊन आलो, कळला ना. म्हणजे तिथे आता सध्या महाकुंभमेळा चालू आहे. आता ह्याची पण आपण मजा पटकन लक्षात घेऊया कसं होतं ते. आता हे झालं म्हणजे 13 तारखेला शाकंभरी पौर्णिमा होती आणि कुंभमेळ्याला सुरुवात झालेली होती. मग 13 तारखेला आम्ही काय केलं, आम्ही गंगेमध्ये स्नान केलं. म्हणजे गंगा म्हणण्यापेक्षा त्रिवेणी संगमामध्ये स्नान केलं. आता त्रिवेणी संगम म्हटल्यानंतर तिथे गंगा, यमुना आणि सरस्वती तीन नद्यांचं तिथे संगम होता आणि त्या संगमाच्या ठिकाणी जाऊन तिथे स्नान करायचं असतं. योगायोगाने महाराजांबरोबर 1980ला मी तिथे त्याच ते ठिकाणी स्नान केलं होतं आणि आता तो योग आला, कुंभमेळ्याच्या निमित्ताने तिथं जाऊन स्नान करण्याचा योग आला. त्यानंतर मग 14 तारखेला होती मकर संक्रांत. मग मकर संक्रांतीला पण आम्ही गेलो, सकाळी लवकरच आम्ही गेलो आणि तिथे मी त्रिवेणी संगमावर तिथे स्नान केलं. आता जाताना आपण पाहिलं ना, ते होड्यांचं दृश्य पाहिलं तिथे आणि इतके म्हणजे अगदी लाखो म्हणण्यापेक्षा करोडो लोक तिथे आलेले होते अनेक ठिकाणून आणि वास्तविक अनेक देशातून ह्यावेळेला लोक पण आलेले होते. साधू संत महानुभाव सगळे आलेले होते, कळलं की नाही. आता हा जो आहे ना, आता कसं होतं बघा, आता हा कुंभमेळा म्हटल्यानंतर वास्तविक कुंभाचा अर्थ काय होतं, कुंभमेळा ह्या ठिकाणी ना अनेक आत्मज्ञानी महापुरुष तिथे येतात, त्यावेळेला येतात. एरवी जर आपण पाहिलं तर अनेक साधू अनेक गिरिकंदरामध्ये स्नान ध्यान धारणा करत असतात आणि नेमके ते कुंभमेळ्यामध्ये तिथे त्यावेळेला उतरतात. म्हणजे तिथे अनेक आखाड्याचे साधू संत येतात, तिथे नागा संत येतात, कित्येक तर म्हणजे ज्यांना आपण म्हणतो ना की एरवी हे कुठे जातात हा प्रश्न निर्माण होतो की बरोबर ते कुंभमेळ्याच्या वेळेला तिथे ते येतात. आणि हा कुंभमेळा जो आहे तो 29 तारीख बुधवार म्हणजे मौनी अमावस्यापर्यंत हा चालू राहणार आहे. आणि तिथे म्हणजे आता बघा, म्हणजे इथं सगळ्यात मोठं म्हणजे मला इथे काय सांगायचं आहे, हा महाकुंभ आहे, सगळं सगळं मान्य आहे, पण जेव्हा आपण शुद्ध ज्ञानदृष्टीने जेव्हा आपण विचार करायला लागतो, कसं झालं त्यावेळेला बळीराजा आणि इंद्र ह्यामध्ये ह्या दोघांमध्ये अमृत कुंभासाठी जे सर्व संघर्ष झाला आणि त्या संघर्षाच्या वेळेला हे जे म्हणजे त्यातलं बरंचसं जो होतं ना, थोडंसं त्यातले काही हे म्हणजे थोडंसं इकडे तिकडे पडलं, ते चार ठिकाणी खास त्याचं हे म्हणजे खाली पडलेलं आहे, चार ठिकाणी पडलेलं आहे. ते कुठे पडलं, एक म्हणजे प्रयागराजला पडलं, कळलं ना. दुसरं उज्जैन म्हणजे क्षिप्रा नदी आहे ना, तर क्षिप्रा तीरी उज्जैन तिथं त्याचा शिडकावा झाला. तिसरा नंतर हरिद्वार, हरिद्वार म्हणजे गंगेच्या किनारी, तिथे पुन्हा त्याचा हे झाला, वर्षाव झाला. आणि त्यानंतर मग दक्षिण गंगा गोदावरी, तिथं सुद्धा अमृत खाली पडलं. आणि म्हणून या चार ठिकाणी कुंभमेळा हा उत्सव साजरा करण्याची पद्धत निर्माण झाली. आता आपण पाहिलं ना मध्यंतरी बघा, 2021ला आपण हरिद्वारला कुंभमेळा साजरा केला आणि त्यावेळेला तर आपण चारही दिवस दररोज जाऊन गंगा स्नान करत होतो. आणि आता ह्याच्या पुढला जो कुंभमेळा येणार आहे ना, तो 27 साली येणार आहे आणि तो येणार आहे नाशिकला येणार आहे. म्हणजे गंगातीरी नाशिकला तो कुंभमेळा येणार आहे. आता हे आपण पाहिलं. आता या कुंभमेळ्यामध्ये ना अन्य अनेक लोक, लाखोने लाखोने लोक, करोडो लोक येतात. आता हे कसं होतं माहिती आहे, श्रद्धा भक्ती म्हणजे आपली वैदिक परंपरा जी आहे, जेव्हा आपण वैदिक परंपरेचा विचार करतो ना, प्राधान्य वेदांना दिलं जातं. आता वेदांना दिलं जातं आणि अमृत मंथन म्हणजे जेव्हा अमृत मंथन समुद्र मंथन केलं आणि तिथून मग अमृत निर्माण झालं. मग नंतर मग अमृत निर्माण झाल्यानंतर मग देव दानव यांच्यामध्ये अमृतासाठी संघर्ष निर्माण झाला आणि तिथे विष्णू भगवंतांनी श्रीरूप धारण करून तिथं ते अमृताचं वितरण केलेलं आहे. असो, तर सांगण्याचा मुद्दा असा, हा आपल्या अत्यंत श्रद्धेचा भाग आहे. कळलं की नाही? जसं आपण म्हणतो ना, आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये राम आहे, आत्माराम. आता आत्माराम, आपण हृदयामध्ये राम आहे, हा राम कुठला? कळलं ना? रमंती योगिना यस्मिन सहा रामा, ज्याच्यामध्ये राम रममाण होतं, आत्माराम. जेव्हा बघा, जेव्हा अमृत मंथन झालं, तिथे हलाहलाचं निर्माण झालं आणि त्यावेळेला शिवप्रभूंनी काय केलं, संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी ते हलाहल प्राशन केलं आणि हलाहलाची तीव्रता कमी करण्यासाठी त्यांनी रामनामाचा जप केला. मग हा राम कोण? हा आत्मा राम आहे. सकळ म्हणे श्रीराम जय राम सकळ म्हणती परिनेणती राम कैसा, राम तो कालचा पुत्र दशरथाचा अनंत काळीचा आत्माराम. हा अनंत काळीचा आत्माराम आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्येच बसलेला आहे. आणि ह्या आत्मारामाला आपल्याला ज्ञानदृष्टीने पाहायचं असेल तर आपल्याला शिवशंकराची ज्ञानदृष्टी म्हणजे तिसरा डोळा म्हणतात ना, तो उघडायला पाहिजे. ही ज्ञानदृष्टी कधी उघडेल? जेव्हा आपण आत्मज्ञानी महापुरुषांच्या सान्निध्यात येऊ. आणि आत्मज्ञानी महापुरुषांच्या सान्निध्यात जेव्हा आपण येतो तेव्हा ते आपल्याला खरं त्याचा वास्तविक जो अर्थ आहे तो आपल्याला समजून सांगतात. कळलं की नाही? म्हणजे आता आपण कुंभमेळ्याच्या संदर्भात आपण थोडक्यात संक्षिप्तपणे येईल. म्हणजे अमृताचा वर्षाव झाला. आता अमृत म्हटल्यानंतर काय, अमृत प्राशन केल्यानंतर मृत्यू येत नाहीये, पण ह्या अमृतापेक्षा विशेष महत्व कशाला? ज्ञानदृष्टी. आणि शुद्ध ज्ञानदृष्टी प्राप्त झाल्यानंतर आपल्याला कळतं, अरे मी अमरच आहे.
कळलं ना? आणि म्हणून स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा मृत्यूलोकी आम्हा जन्म व्हावा. कारण मृत्यूलोकामध्ये आपण शुद्ध ज्ञानदृष्टीने अमरच होतो ना, वास्तविक आपण मूळचेच अमर आहोत. शरीर आपण धारण केले पण शरीर आपण नाही आहे. शरीरामध्ये राहणारा चैतन्य रूप आत्मा ही वास्तविक आपली खरी ओळख आहे. आणि जेव्हा काडसिद्धेश्वर महाराजांसारखे आत्मज्ञानी महापुरुष आपल्याला सद्गुरू म्हणून मिळतात तेव्हा ते ते सांगतात, अरे बाबा तू अमरच आहेस की, येतो जातो जरिया देही, जन्म मरण नाही आम्हा जन्म मरण नाही. हे सांगण्याचं सामर्थ्य ह्या अमृत कलशातून. आणि अमृत हा आपण म्हणतो ना, अमृत कुंभाचा महोत्सव जो आहे, कळलं की नाही? आता ह्या कुंभमेळ्याच्या माध्यमातून आपण समजून घेऊ शकतो. हे सगळी उदाहरणं कशासाठी, कुंभमेळा कशासाठी, समजून देण्यासाठी. आणि अनेक बघा त्या गंगा नदीमध्ये, जसं गंगा नदी म्हणजे सगळ्यांची माताच आहे, माताच आहे. म्हणजे मातेच्या अंगावर जसं खेळावं ना तशी लहान मुलं होऊन हे सगळे साधू संत खेळत असतात, क्रीडा करीत असतात, क्रीडा करीत असतात. म्हणजे आपण म्हणतो ना वाळूमध्ये कशी मजा करतात लहान लहान मुलं, तशीच हे संत या गंगामाईच्या, गंगा माता आहे ना, ती आपलीच माता आहे. कोण आहे? आपली माता आहे ती. तर अशा अशा मातेच्या सान्निध्यात जाऊन, कळलं ना, तिचा आनंद अनुभवण्याचं सामर्थ्य आपल्याला सगळ्यांना प्राप्त व्हावं ही श्रीचरणी प्रार्थना. तर मग काय, महाकुंभाचा आपण ज्ञानदृष्टी, शुद्ध ज्ञानदृष्टी प्राप्त केली की नाही, कळलं की नाही? आणि ते वातावरण बघा कसं असतं, म्हणजे तिथे आपल्याला एनर्जी प्राप्त होते. अहो म्हातारे सुद्धा तरुण होतात. आणि मला आश्चर्य वाटतं किती ना, अगदी म्हाताऱ्या म्हाताऱ्या माणसांना सुद्धा ना कडेवर घेऊन उचलून तरुण घेऊन आले होते. बघा किती प्रेम, किती प्रेम बघा. म्हणजे कुंभमेळ्याबद्दल आकर्षण किती आहे. आणि इतकंच नाहीये तो म्हणजे सगळ्या सगळ्या ठिकाणी बघा त्यावेळेला झालं. पुन्हा हरिद्वारला पण त्यावेळेला खूप लोकांनी स्नान केलं, कळलं की नाही? हरिद्वारला म्हणजे अनेक ठिकाणी जिथे जिथे गंगा तट असं आहे तिथे तिथे सगळेजण हा आनंद अनुभवतात. हीच आपली वैदिक परंपरा आहे आणि ही तळागाळापर्यंत पोचलेली आहे. आणि त्यामुळे आपल्याला कधी घाबरण्याची जरूर आवश्यकता नाही. म्हणून भगवंताने म्हटलंय ना, नमे भक्ता प्रणश्यते, आपण त्याचं भक्त होऊन राहिल्यानंतर तो सतत आपल्या बरोबर राहतो. आणि तेव्हा हे सगळे सगळे देव कसे आहेत, म्हणजे शास्त्र आणि शस्त्र दोन्ही हातात आहेत बघा. शास्त्र पण हातात आहे, कळलं ना, प्रबोधन करण्यासाठी, आणि आक्रांतांचं परिमार्जन करण्यासाठी हातामध्ये शस्त्र पण आहे. असे आपल्या सगळ्या देवता आहेत. मग असं आपण व्हायला नको का? जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.